कळी उमलण्याआधी. आज घरात मांगल्याचं स्वरूप आलं होतं. सारेजण अगदी आनंदात वावरत होते. फक्त गीताचे वडील पांडुरंगाला सोडून. नातेवाईकांना पाहून तो हसण्याचा प्रयत्न करत होता. मात्र चिंतेची एक लकीर त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. गीताचा छोटा भाऊ गणेश इकडून तिकडे उड्या मारण्यात व्यस्त होता. त्याला देखील नवा कोरा ड्रेस मिळाला होता. त्यामुळे तो जाम खुश होता. घरात आज खूप पाहुणे आले होते आणि त्यांच्यासोबत आलेल्या लहान बच्चे कंपनीमुळे तो खरोखरच आनंदी झाला होता. गीता दीदीला आज नवरीसारखं सजवले होते म्हणून तो अधूनमधून तिला सारखं म्हणत होता, दीदी आज तुझं लग्न आहे का? पण दीदी या प्रश्नाला काहीच उत्तर देत नव्हती. पाहुणे रात्री चालले होते तर उर्वरित पाहुणे सकाळी सकाळी उतरले होते. निमित्त होतं गीता दीदी मोठी झाली होती, म्हणजे उपवर झाली होती. ही बातमी गीताच्या आईकडून पहिल्यांदा बाबाला कळाली. मग बाबांनी तसा निरोप पाहुण्यांना कळविले. एक तारीख निश्चित करण्यात आली कार्यक्रम करण्याची. गीता ज्या दिवशी उपवर झाली त्या दिवशीपासून तिचे बाहेर जाणे बंद करण्यात आले. ती सातव्या वर्गात शिकत होती. तिची शाळा देखील बंद झाली. शाळेतील मॅडम त्यांच्या घरी जाऊन त्यांची भरपूर समजूत काढली, पण सारे व्यर्थ गेले. घरातील मोठी मंडळी तिला शाळेत पाठवण्यास नकार देत होती. तसे गीताच्या मनात शिकण्याची खूप इच्छा होती. मात्र तिच्या इच्छेचा विचार करणारं कोणीच नव्हतं. मुलगी उपवर झाली की सर्वात जास्त चिंता आणि काळजी मुलीच्या बापाला होत असते आणि कधी एकदाचे तिचे हात पिवळे करावं असं त्याला होऊन जाते. त्याला कदाचित कारणही तसेच असू शकते की रोजच्या पेपरमधल्या बातम्या वाचल्या की काळजात धस्स करतंय. मुलीचं लग्न होईपर्यंत बापाच्या काळजाला एक घोर लागलेला असतो. कमी शिकलेल्या आईबाबांना तर जास्तीत जास्त काळजी वाटायला लागते. उपवर झालेल्या मुलीकडे गल्लीतील पोरंही वाईट नजरेने पाहत असतात. गीताच्या बाबतीतही तेच घडू नये म्हणून पांडुरंग काळजी करत होता. कार्यक्रमात खूप पाहुणे, नातेवाईक, मित्रमंडळी आली होती. कोंबडी आणि बकरी कापून सर्वांना मेजवानी देण्यात आली. गीता दिसायला सुंदर होती, त्यात अजून आज सुंदर दिसत होती. दृष्ट लागावी असे तिचे सौंदर्य उजळून दिसत होते. त्याच पाहुण्यांमध्ये एक पाहुणा गीताला पाहून आपल्या घरची सून करून घेण्याची माहिती दिली. कार्यक्रमाची आवराआवर झाल्यानंतर गीताच्या आईला ही बातमी पांडुरंगाने सांगितली. तशी ती देखील आनंदी झाली. दुसऱ्या घरात बसून गीता हे सारं ऐकत होती. मनात चलबिचल चालू झाली होती. तिला काहीतरी बोलायचं होतं, मात्र कोणाला बोलणार? ती मनातल्या मनात घाबरून गेली होती. दुसऱ्यांदा शाळेतील मॅडम तिला शाळेत घेऊन जाण्यासाठी आल्या होत्या. यावेळी मात्र आईने सरळ गीताचे लग्न ठरलं आहे असे मॅडमना सांगितले.
हे ऐकून मॅडमला धक्काच बसला. त्या निमूटपणे शाळेत परत गेल्या. गीताला मॅडमशी बोलायचे होते, मात्र तशी संधी मिळालीच नाही. एके दिवशी पाहुणे आले आणि बघून गेले. ही फक्त औपचारिकता होती. गीता पसंत असल्याचा निरोप त्यांनी दिला होता. पण गीताच्या मनात काय आहे याचा कोणीही विचार केला नाही. पाहुण्यांचे घर खूप मोठं होतं. त्यांचा एकुलता एक मुलगा होता. भरपूर पैसा, धनदौलत होती. हे सारे पाहून पांडुरंग मागचा पुढचा विचार न करता स्थळ पसंत असल्याचे कळवितो. दिवसेंदिवस गीता विचारात गढून राहू लागली. उपवर होण्यापूर्वीची गीता आता दिसत नव्हती. निद्रानाश झाला होता. डोळे सुजल्यासारखे वाटत होते. ती मोकळ्या मनाने नाचू शकत नव्हती, फिरू शकत नव्हती. ती फार बंधनात अडकून पडली होती. काही वेडेवाकडे करावं तर आपल्या आईबाबांचे काय हा विचार करून ती शांत राहत होती. काही दिवसातच तिचे वयाच्या 13-14व्या वर्षात लग्न झाले. तीही तिशीच्या वयातील पुरुषासोबत. गीता ही कोळी पोर तर तो दिशेचा पुरुष. जोडा काही शोभून दिसत नव्हता. पण असे स्थळ पुन्हा मिळणार नाही म्हणून पांडुरंगाने हे लग्न लावून दिले. बापाची काळजी मिटली, पण पोरीची चिंता सुरू झाली. तिला घरात कोणत्याही गोष्टीची काळजी नव्हती. सर्व काही सुख सोयीसुविधा होत्या. मात्र तिचा नवरा रोज पिऊन घरी यायचा. त्याला कशाचाही होश राहायचा नाही. त्याच धुंदीत गीतासोबत झोपायचा. तिला कधी प्रेमाचा एक शब्द देखील बोलायचा नाही. लग्न झाल्यानंतर 5-6 महिन्यात तिला गर्भ राहिला. तिचं वय किती आणि ती आई होणार होती. ही बातमी ऐकून घरी सर्वांना आनंद झाला. मात्र गीताच्या चेहऱ्यावर कोणताच भाव दिसत नव्हता. 9 महिने पूर्ण झाले होते. तिला फार त्रास होऊ लागला. ह्या वेदना अशाच असतात म्हणून तिचे सांत्वन करू लागली. एके दिवशी खूपच वेदना होत होत्या म्हणून गावातीलच बाळंत करणाऱ्या बाईला बोलवून आणण्यात आलं. तिला वेदना असह्य होऊ लागल्या. त्याच त्रासात तडफडून शेवटी आपला देह तिने सोडला. बाळसुद्धा तिच्यासोबतच मेले. दोन्ही जीव शांत झाले होते. वयाच्या 15 वर्षाच्या आत गीताचे जीवन संपुष्टात आले होते. नशिबाला दोष देत पांडुरंग रडत बसला होता. गीताचे अंत्यविधी शाळेसमोरून जात असताना सारे दुःखामध्ये डोळ्यात अश्रू आणून तिला पाहत होते. आईबाबांच्या अज्ञानामुळे अजून एक कळी फुलण्याआधीच गळून पडल्याचे दुःख मॅडमला होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.